बात निकली है तो दूर तक जाएगी असं एक हिंदी वाक्य प्रसिद्ध आहे. एखाद्याबद्दल रहस्य, एखादी गोष्ट बाहेर निघाली तर त्यासोबत इतरही अनेक गोष्टी समोर येतात असा या वाक्याचा साधारण अर्थ आहे. पुण्यातील पोर्श अपघात प्रकरणात याचा पुरेपूर अनुभव आला होता. आधी फक्त अपघात वाटलेल्या या प्रकरणातून अनेक गोष्टी बाहेर निघाल्या. यात मुलाचं लायसन्स, गाडीचा नंबर, दारू पिण्याचं वय, अल्पवयीन मुलांना दारू देणारे बार, शहरातील अनधिकृत पब, शिवाय मुलाला दिलेली शिक्षा आणि ससून रुग्णालयात झालेला गैरप्रकार अशा सगळ्या गोष्टी समोर आल्या. आता ही वादग्रस्त I A S अधिकारी pooja khedkar यांच्या प्रकरणात असंच काहीसं घडतंय. सुरुवातीला pooja khedkar या केवळ त्यांच्या वागणुकीमुळे चर्चेत आल्या होत्या. त्यानंतर त्यांची पुण्याहून वाशिमला बदलीही झाली. मात्र जसे जसे दिवस जातील तसं तसं त्यांच्याशी संबंधित रोज एक नवीन प्रकरण समोर येते. संपूर्ण खेडकर कुटुंबच सध्या आरोपीच्या पिंजऱ्यात आहे. यात अगदी गाडीवर अंबरदिवा लावण्यापासून ते वादग्रस्त अपंगत्व प्रमाणपत्रापर्यंत आणि संपत्तीपासून ते मुळशीतील एका शेतकऱ्याला बंदुकीच्या धाकावर धमकावल्यापर्यंतच्या प्रकरणांचा समावेश आहे. तर हेच खेडकर कुटुंब नेमकं कसं कसं आणि कुठून कुठून अडकलं आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे. pooja khedkar अगदी सुरुवातीला वादात आल्या त्या त्यांच्या राजशाही थाटामुळे. स्वतःच्या खाजगी ऑडी गाडीवर अंबर दिवा लावल्याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि याची जोरदार चर्चाही झाली. त्यानंतर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी राज्य शासनाला लिहिलेलं पत्र समोर आलं. यातून हे प्रकरण केवळ ऑडी गाडीपुरतंच मर्यादित नसल्याचं स्पष्ट झालं. या पत्राप्रमाणे खेडकर यांची ऑफिसमधील वागणूक अशीच राजशाही होती. स्वतंत्र केबिनची, गाडीची, बंगल्याची आणि शिपायाची मागणी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केली होती. जिल्हाधिकारी बाहेर गेले असताना त्यांनी वरिष्ठांचं अँटी चेंबर बळकावल्याचंही समोर आले. त्यांच्या या वागणुकीवर बेशिस्तपणाचा ठपका ठेवत दिवसे यांनी पत्र लिहून खेडकर यांच्या बदलीची मागणी केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून खेडकर यांच्याशी संबंधित वादाची मालिकाच जणू सुरू झाली आहे. त्यांनी अपंगत्व आणि ओबीसी म्हणजेच नॉन क्रिमिलेयर कोट्यातून यूपीएससीची परीक्षा दिल्याचंही समोर आलं. पण या दोन्ही प्रमाणपत्रावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यांनी बावन्न टक्के दृष्टीदोषाचं आणि मानसिकरित्या अस्वस्थतेचं प्रमाणपत्र कसं मिळवलं असं आता विचारलं जाते. पूजा यांचे वडील DilipKhedkar हे स्वतः सनदी अधिकारी होते. त्यांची पेन्शनही लाखांमध्ये असते. त्याचबरोबर त्यांनी अहमदनगरमधून लोकसभा निवडणूक लढवताना चाळीस कोटींची संपत्ती दाखवली होती. pooja khedkar स्वतः यांचीही सतरा कोटींची संपत्ती असल्याची माहिती समोर येते. तरीही pooja khedkar यांना हे प्रमाणपत्र कसं मिळालं याबाबत तपास व्हायला पाहिजे अशी मागणी आता केली जाते. शिवाय माहिती अधिकारी, कार्यकर्ते आणि आम आदमी पक्षाचे राज्य उपाध्यक्ष विजय कुंभार यांनी हे प्रकरण आता उचलून धरले. या प्रकरणानंतर pooja khedkar यांची संपत्ती, बंगला, बंगल्याच्या आवारातील पाच गाड्या, विविध कंपन्या, फ्लॅट आणि जमीन अशा गोष्टींची चर्चा होऊ लागली आहे. हे सुरू असतानाच manorama khedkar यांचा एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. यात पिस्तुलीच्या आधारे त्या एका शेतकऱ्याला धमकावत असल्याचं दिसतंय हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. त्यांच्या बंदुकीचं लायसन्स का रद्द करू नये अशा आशयाची पोलिसांची नोटीस धडकली. आता pooja khedkar यांनी नाव बदलून अकरा वेळेस युपीएससीची परीक्षा दिली असल्याचंही बोललं जाते. वास्तविक पाहता खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना सहा आणि ओबीसी कोट्यातील उमेदवारांना नऊ वेळेस परीक्षा देता येते. पण हे प्रयत्न संपल्यानंतर पूजा DilipKhedkar ऐवजी पूजा मनोरमा DilipKhedkar असं नाव बदलून त्यांनी अकरा वेळेस परीक्षा दिल्याचं आता समोर आलंय. आता या प्रकरणात नेमकी कुणाकुणाची एंट्री झालीय तेही सविस्तरपणे पाहूयात. pooja khedkar यांच्या प्रकरणात पंतप्रधान कार्यालय आणि केंद्र सरकारच्या कार्मिक मंत्रालयाने अहवाल मागवलेत. या प्रकरणी एक सदस्यीय समितीचीही नियुक्ती करण्यात आली आहे. ट्रेनिंगच्या दिवसांमध्ये उमेदवारांची संपूर्ण जबाबदारी ही मसुरीच्या लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकॅडमीची असते. माध्यमांमधून हे प्रकरण बाहेर आल्यानंतर अकॅडमीने अहवाल मागवलाय. या अहवालात pooja khedkar या दोषी आढळल्या तर त्यांची नियुक्ती रद्द होऊ शकते. अधिकाऱ्यांना अगदी नोकरीच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये गृह जिल्हा देण्यात येतो, पण खेडकर यांना ट्रेनिंगलाच pune जिल्हा मिळाल्याने राज्य शासनातील कुण्या अधिकाऱ्याचा वरदहस्त आहे का याची चौकशी होण्याची मागणी आता केली जाते. शिवाय राज्य शासनानेही या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल आता मागवून घेतलाय. खेडकर यांनी अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयातून बावन्न टक्के अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. या प्रमाणपत्राची सध्या चौकशी सुरू आहे. तर अहमदनगरचे जिल्हाधिकारी यावरती लक्ष ठेवून आहेत. खेडकर यांनी पिंपरी चिंचवडमधील यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयातून सुद्धा लोकोमोटर डिसॅबिलिटीचं सात टक्क्यांचं प्रमाणपत्र मिळवले, याचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. शिवाय खेडकर यांना मिळालेल्या नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राचीही चौकशी होणार असल्याचं अहमदनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. pooja khedkar यांच्या या प्रकरणामध्ये आता आयकर विभागाचीही एंट्री झाली आहे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न आणि त्यांच्या संपत्तीची पडताळणी होणार आहे. खेडकर यांनी खासगी मोटारीवरील अंबर दिव्याचा केलेला वापर, खेडकर यांच्या आईने शेतकऱ्याला पिस्तुलीचा दाखवलेला धाक आणि त्यांनी मिळवलेलं दिव्यांग प्रमाणपत्र या सर्व प्रकारांचा अहवाल पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनीही मागवलाय. खेडकर यांची गाडी पोलिसांनी जप्त केली आहे आणि या गाडीवर जवळपास एकवीस हजार रुपयांचा दंड प्रलंबित असल्याचं समोर आले. manorama khedkar यांच्याकडे शस्त्र परवाना आहे, मात्र त्यांनी अटी आणि शर्थींचा भंग केल्याप्रकरणी कारणे दाखवा नोटीस त्यांना बजावण्यात आली आहे. त्यांना याबाबत खुलासा करण्याचे आदेशही देण्यात आलेत. योग्य तो खुलासा न केल्यास तो परवाना रद्द करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. तर pooja khedkar यांना अगदी महानगरपालिकेनंही आता सोडलेलं नाहीये. बाणेर भागातील बंगल्याच्या बाहेर खेडकर यांनी फुटपाथवरती अतिक्रमण केल्याचा दावा करत महानगरपालिकेने त्यांना नोटीस पाठवली आहे. थोडक्यात काय तर पंतप्रधान कार्यालयापासून ते महानगरपालिकेपर्यंत प्रत्येक यंत्रणा ही प्रत्येक टप्प्यावर खेडकर कुटुंबियांची चौकशी करते. आता यातून नेमकं काय साध्य होणार आणि त्यावरून खेडकर यांच्यावर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.